मित्रांनो, आज भव्य दिवस मैदान डोर्लेवाडीकरांचं ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर सकाळी दाखल झाला होता. त्यानंतर आपल्याला 41 गटामध्ये पाहताना पाहायला मिळाला. बकासूरसोबत एक नवीन चेहरा होता. बकासूर आजकाल नवनवीन चेहरे उजेडात आणण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक मैदानात एक नवीन चेहरा आपल्याला पाहताना पाहायला मिळतोय बकासूरसोबत. आज हे असाच एक चेहरा होता. गट क्रमांक 41मध्ये निंबूतकरांचा पक्ष आणि बकासूर गटपासून सेमीसाठी पात्र झाले. आता बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार? तर मित्रांनो, सर्वच गट पूर्ण आले आहेत आणि सेमीच्या चिठ्ठ्या देखील काढण्यात आल्या आहेत. या चिठ्ठ्यानुसार बकासूर आपल्याला बकासूरसोबत पक्षा आपल्याला सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 3वरती पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज नक्कीच ही गाडी गोलास मानकरी होईल, हेच सेवागिरी महाराजांकडे प्रार्थना करूया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि पक्षा एक नंबरची मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. बकासूर आणि पक्षाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.